तर मित्रांनो नमस्कार, तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप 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 मनापासून
अरे
अर्ध
शुभेच्छा माझ्या
कशाच्या
शुभेच्छा.
माता बहिणीसने आणि तुम्हाला रक्षा रक्षाबंधन.
कशाच्या? वा, रक्षाबंधन झालं दुसऱ्या दिवशी.
अरे पाच दिवस रक्षाबंधन आपल्या गावाकडे असतंय.
हा, पण ज्या दिवशी मेन आहे त्या दिवशीच करायचं असतं.
कोण आले कोण आले रक्षाबंधनसाठी खास आमचं बारामतीवरनं भाव विजय लोखंडे हो का?
पण नाही आलं. इथं नाही, आपल्याला बाहेर जायचं. अजून चालूच नाही.
नाही नाही चालू आहे, लाईव्ह चालू आहे, पण मित्र अजून कोण आलं नाहीत.
नाही नाही, आलं नाही.
हां येतात येतात येतात.
आलं नाही. इथं नाही कोण.
तो का पप्पा तुम्हाला सांगितलं
अरे आपले दोस्त एवढे आहेत की आपल्याला बघण्यासाठी खास भरपूर
विजय मामा असंच आहे ना,
हा
असंच आहे ना?
जण येतात.
हा,
तर
अगं पप्पा काय
स्पेशल फॉर गेमिंग.
ही घेतलं का तो ऑनलाईन मागवलं,
हा,
कोण आहे?
त्याची काय प्राईस?
त्याचे काहीतरी आठशे रुपये आहे.
आठशे रुपये.
हम्म.
साऊंड सिस्टीम, साऊंड कसा आहे
हा, गेमिंगसाठी स्पेशल.
ही बाबा तुझा?
ठीक आहे, गो गेमिंग.
मित्रांनो त्यानं ऑनलाईन बघावं का हेडफोन मागवलाय
कोण नाही, एक जण आला
अजून त्या ह्याच्यावर हे आले, काय काय भेटले ठेवले, माईक
ह्याच्या संग
पप्पा, एक तर बितर
वगैरे पण आहे ह्याच्यावर.
हो का?
बघायला लागणार.
तुम्ही नाव वाचू शकताय. हे ऑनलाईन केलंय, फ्लिपकार्टवरनं केलंय, कशावरून?
नोकी बंधनच्या
नाही, ॲमेझॉन.
ॲमेझॉन. मित्रांनो ॲमेझॉनवरनं हो का मागवलंय हो का?
फ्लिपकार्ट भंगार आहे.
मला अमेझॉन वरून स्केटिंग मागवते
कोण चालायला राहू द्या, बंद करा, जाऊ आपण बाहेर.
आले ते की दोघ जण.
पुन्हा नाही नाही मित्र माझे आलेत.
कुठे आहे तो?
हे कोण
दोघच.
येतात हो का?
किती वेळ झाला त्याचे?
विजू मामा मला स्केटिंग मागवले, किती रुपये घेणार?
हे गे पबजी गेमसाठी मित्रांनो त्यानं
हा,
स्केटिंग मागवायचं,
मागवलंय बरं का हे.
काय स्केटिंग काय
स्केटिंग पायात बुटाचं चक्र असतं, किती रुपये घेणार?
क्वालिटी पण हो का, हे जे साऊंड क्वालिटी
ते येतं का चालू आहे?
होय
जोरास आहे हो का,
पहिले शिक, मग चालव, ते सोपं
अरे
तुम्ही बघू
नाही.
अरे माहिती की
शकताय हो का.
सुलटून बसशील हळूहळू.
हळू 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 हळू
नाही, त्याच्यात सुलटून बसशील डायरेक्ट. त्याच्या पाय ठेवला की डायरेक्ट घसरतो ते.
माहिती आहे चक्र असते.
काय
हा
ही ही कशा सिस्टीम आहे
मी आता ह्याच्या नव ही सँडल
हा, ते
ही
वाणी असते
माईकसाठी आहे, त्यात माईक लावायचं.
ह्याच्यात? अरे बापरे मित्रांनो का बघितलं का हो का, हे हॉल दिसते, ह्याच्यात माईक सिस्टीम आहे, माईक
मग
ह्याच्यात नाही
लावून बोलू शकताय. याला आहे का
ना.
नाही, एकालाच असते. या साईडने माईक असते, दोन्हीकडनं माईक कसा घेणार?
एकालाच आहे का? तो होय, ते पण बरोबर आहे.
हो का हे तर माहित आहे. हॅलो हॅलो
विदाऊट माईक पण असं चालतं
मग साऊंड बघितला
हॅलो,
माईकसाठी.
का याचा कसा आहे
जोरात
एक
ह्याचा?
आहे दोन्ही साईडने असं, म्हणजे इकडून आलेला पण माणूस कळतो, इकडून आलेला पण कळतो.
जोरात सांग
तर मित्रांनो माझे यूट्यूबचं पार्टनर, माझा बंधुराज, माझा ब्रदर, माझा भाव, माझा दोस्त, माझा यार विजय लोखंडे.
आला इथं काय झालं?
काल मी त्याला फोन केला होता बारामतीहून, तो काल किती एकच्या गाडीला बसला होता,
मी पण करणार
इथं पारस झालं.
एक वाजता तिथनं निघाला, चार साडेचार वाजता विट्यामध्ये पोचला. त्या टायमाला मी कामावरच होतो. मला त्याने सांगितलं मी दादा विट्यात आलोय. तर आमचं थोरलं मेवणं त्याला आणायला स्टँडवर गेलो होतं. आता बघा अजून
तुझा माझा
आंघोळ पण केली नाही, काय नाही त्यानं हो का, तसाच आहे पारोसा.
इकडं बघा हो का, हो का विजूभाऊ आमचा पारोस आहे, अजून आंघोळ केली नाही.
आहे मी पण पडत आहे, मी पण अजून अंघोळ करणार.
नो तू बारामतीत असताना पेट्रोल पंपावर असं आठला नऊलाच जातो का आंघोळ बिगळ करता?
सकाळी सहा वाजता आम्ही पंपावरच आहे.
हो का बघा मित्रांनो, काम असले की माणूस खरंच म्हटलं तर कामाचे माणसाला उत्सुकतापणा असते. सकाळ बाबा लवकर आवरून आपल्या दुटीवर आपल्या कामावर आपण गेलं पाहिजे म्हणून. आणि आता गावाकडे आले म्हटलं ना काय निवांत आहे, काम नाही धंदा नाही काय नाही, निवांत आई फ्रेशमध्ये फिरवून खाऊन पिऊन मजेत राहायचं असतं, ही खरं आहे.
किती लोक आले ते पप्पा?
तिथं बाळ आले तेव्हा बी कामाला जातो.
मग म्हणून आता निवांत बघा विजूभाऊ आता अकरा वाजले, आता आता विजूभाऊ किती वाजता आंघोळीला जाणार तुम्ही?
बारा.
बघू आता टाइम ठरवला.
हा
हा कटिंग बिटिंग करून आलाय.
नाही नाही जायचं आहे आपल्याला, कटिंग अजून जाणार आहे ना.
हा कटिंग करून मग
होय, मी पण जाणार आहे. ही बघा माझी केस.
दाढी पण करा, केस कापा आणि ती दाढी वाढवू नका, मिशा ठेवा फक्त, कारण का दाढी चांगली तुम्हाला सूट होत नाही, त्याला फुल दाढी पाहिजे.
हो, मी पण वापरतो.
मला तर मित्रांनो दाढीच नाही, म्हणून मी तुम्ही म्हणचाला मी का ठेवत नाही मिशा, तर हो का मला मिशी नाही जास्त करून, इकडं
फुल दाढी ठेवायलाच नाही, फुल दाढी कसं
तुम्हाला आले ते की
इकडंच आहे आणि इथून एवढी दाढी आहे मला, फुल दाढी नाही,
तुला ना
पप्पा मला दाढीत निशाणी आहे.
नाहीतर मला पण सूट झाली असती मस्तच, मला पण भारी वाटलं असतं फुल दाढी.
हो
पण दाढी, अरे दाढी यासाठी काय औषध बिवषध काय असते का, भेटते का काय मला सांग की मग मी पण मग हा
बेड क्रीम. हम्म बेड क्रीम आहे, बेड क्रीम घ्यायची.
त्यानं काय होतं
केस इथं फक्त लावायचे, येतात केस.
मित्रांनो, मी पण ट्राय करून बघतो, चेष्टा करत नाही. आता आमच्या विजू भाऊला का तुम्हाला दाखवतो बघा, तुम्हाला दिसतंय तो का हितवरच आहे, हिथनं हो का एवढी कुठे तर दोन चार दोन चार केस आहेत आणि एवढी दाढी आहे.
इथं आपण दाढी
तर मग माझी पण सेम कंडिशन तीच आहे. माझ्या हो का इथं गालात होल पडलंय, तिथं एक दोन केस आहेत, तर हो का इकडं दाढी एवढीच आहे, इथनं एवढी. आणि हो का इथं पण हो का गोंधळ गोंधाणवाणी चिन्ह दिसतंय, इथं पण दोन केस आहेत.
एका म्हाताऱ्याचा व्हिडिओ रात्री सोडला बघितला का?
नाही रात्री सोडलाय तो व्हिडिओ.
एका म्हाताऱ्याचा सोडला, एसटीत काढलेला.
हां.
आला होता सचिन पुणे. मग ही आमचं थोरलं मेवणं. आणि रक्षाबंधनला साडी आणली का? बहिणीला काय गिफ्ट दिलं? हो का, रक्षाबंधनसाठी बघा साड्या आणल्या. अरे वा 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 वा, सोन्याची साडी आ हिऱ्यानं भरलेली मित्रांनो. हो का, सोन्याची साडी हिऱ्यानं भरलेली आमच्या भाऊजीनं माझ्या बायकोला भेट आणल्या. मला तर आवडली बाबा, खूप छान आहे साडी. वा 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 वा, ही डोक्यावरचा पदर असेल. हा, ही डिझाईन केलंय म्हटलं डोक्यात मस्त आहे लाग. हो का, आतनं पण किती खूप छान आहे हो का, खडं बिड मस्त वाटतंय. हम्म, सोन्याची म्हणजे ओरिजिनल सोनं नाही मित्रांनो, हे सोन्याचा कलर आहे,
त्यात मम्मी कोणीच आहे ना
कापड तसं आहे सोने टाईप, पण भारी वाटते साडी, खूप छान आहे.
आहे ना सोन्याला.
अं, काय कंपनीचं नाव वि विमल आहे का काय? विमला, विमला सार,
तिचा एवढा पसारा.
विमला सॅरीज.
तो दाखवा व्हिडिओ ना लाईव्ह.
काय मला नाही इंग्लिश वाचाय जमत. आ तर मित्रांनो हे आमचा भाऊजी ते अरे अरे अतर अतर
हे काय? हे ग्लिच काय झालंय नवीन?
हे काय आपलं तोंड कुठं दिसेना झाले.
नवीन नवीन ग्लिच झालंय काहीतरी.
ए मामा हे काय, ए मामा आला का? इकडं पण पळतंय इकडं पण पळतंय, आमचं तोंड दावा तर. मित्रांनो हो का, इकडे केलं की इकडं पळतंय, आमचं तोंड दिसेना झालंय. उलटा कॅमेरा धरून मारायची बारी या लागल्या हो का.
थांबा थांबा,
काय बोंबलायचं हो का आहे का?
तसं नाही दाबायचं, एकदा दाब
अरे काय झाले, हँगिंग झालं का काय?
बघू.